सत्य की जय हो. सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षण कार्यातल्या महत्तम सहकारिणी म्हणजे फातिमाबी शेख. फातिमाबी शेख यांनी सावित्रीबाईंप्रमाणेच त्यांच्याकडून अक्षर ओळख शिकल्या, ज्ञान घेतलं आणि सावित्रीबाईंच्या पाऊल वाटेनं चालत चालत त्याही शिक्षिका बनल्या. मुलींना शाळेमध्ये जाऊन शिकवणं, सावित्रीबाईंच्या प्रत्येक कार्यात सोबत करणं हे फातिमा बी यांचं काम बनलं होतं. या दोघी म्हणजे जिवलग मैत्रिणी आणि त्यांच्यासोबत वयस्कर असणाऱ्या सगुणाबाई. फुलेवाड्यामध्ये या तिघींचं वास्तव्य, वावर हा प्रचंड मोठ्या प्रमाणावर होता. फातिमाबी यांनी शिक्षिका बनणं हे स्त्री शिक्षणाच्या इतिहासामध्ये एक महत् कार्य निश्चितच होतं. सावित्रीबाईंनी ठिणगी पेटवली आणि स्त्री शिक्षणाचा वणवा हा सर्व दिशेनं पेटत गेला. दलित असतील, बहुजन असतील, ब्राह्मण असतील, मुस्लिम असतील, अनेको स्त्रिया सावित्रीबाईंच्या या कार्यामध्ये सहभागी झाल्या, त्या शिकू लागल्या आणि ज्ञानदानाचं कामही करू लागल्या. सावित्रीबाई फुले कधी आजारपणासाठी, कधी सत्यशोधक समाजाच्या कार्यासाठी नायगावला गेल्या असतील, ओतूरला गेल्या असतील, तेव्हा त्या समताभूमीतल्या घरामध्ये सगळा व्याप सांभाळण्याचं काम हे फातिमाबी करत होत्या. फातिमाबी शेख यांनी सावित्रीबाईंचं कार्य कधीच बंद पडू दिलं नाही. ते अखंड चालत राहावं याच्यासाठी जीवाचं रान केलं. तसं महात्मा फुल्यांना फातिमाबी आणि उस्मान शेख यांची संगत, सोबत, विचारांचं पाठबळ, कृतीचं पाठबळ हे सतत लाभत आलं. परंतु काळ इतका बदलत चाललाय की अलीकडे फातिमाबी शेख यांच्याबद्दल अदवा तदवा बोलणारी, त्यांच्या कार्याचं विपर्यस्तपणे वर्णन करणारी पोस्ट काही मंडळी लिहू लागलेली आहेत. पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की या दोघींचा एकत्रित फोटो हा उपलब्ध आहे. सावित्रीबाईंच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत असताना जी दुर्मिळ चित्रफीत जे निगेटिव्ह मिळाली ती विकसित केली गेली आणि त्याच्यामध्ये फातिमा शेख, सगुणाबाई, सावित्रीबाई या बसलेल्या आहेत आणि खाली त्यांच्यासोबत शिकणाऱ्या मुली असं चित्र आपल्याला डेव्हलप केलं गेलेलं दिसतं, त्या रीलमधनं विकसित केलेलं दिसतं. हा इतिहास आहे. परंतु या इतिहासाकडे पाठ करण्याची सवय काही माणसांना लागलेली आहे. 19व्या शतकात या बहुजन समाजातल्या स्त्रिया शिक्षण कार्यात पुढाकार घेतात त्यांची पूर्ण माहिती उपलब्ध होत नाही म्हणून ती काल्पनिक पात्र आहे असं म्हणण्याचा ब्राह्मणी डाव काही मंडळींनी घातलेला आहे. दिलीप मंडल हे त्यासाठी सध्या गाजतात. त्यांनी ट्विटरवर एक्सवर पोस्ट टाकली. त्या एक्स पोस्टवर ते असं म्हणतात की फातिमा बी शेख असं इतिहासात पात्रच अस्तित्वात नव्हतं, मी ते निर्माण केलं आणि मी तुमची माफी मागतो, या पद्धतीची एक संपूर्ण पोस्ट त्यांनी लिहिलेली आहे. आणि ते असं त्याच्यात दावा करतात, त्यांनी असं लिहिलंय की कोई पुरानी फोटो भी थी नहीं, म्हणजे मी क्रिएट केलंय, मी मूर्तिकार आहे, एवढं स्वतःबद्दलचं त्यांनी म्हणत मात्र फातिमा बी शेख यांच्यावर अन्याय केलेला आहे. याच्यातून प्रश्न काय मनात पडतात? पहिली गोष्ट, मंडल यांच्यासारख्या पत्रकारांना हे सांगू इच्छितो की तुम्ही तुमची नियुक्ती सध्या माहिती आणि प्रसारण खात्यामधल्या मीडिया सल्लागार म्हणून झालेली आहे. मोदी शहांच्या सरकारने तुमची नियुक्ती केल्यावर तुम्हाला 2025 मध्ये हे शहाणपण सुचलं का? तुम्ही जर याच्यापूर्वी खोटा इतिहास रचत होता तर तुमच्यावर खरं तर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. या पद्धतीनं अभ्यासामध्ये चुकीच्या गोष्टी खोडसाळपणा करणं ही गंभीर बाब आहे. म्हणून माझ्यासारख्या सत्यशोधक कार्यकर्तीला वाटतं की जर आज मंडल असं म्हणत असतील की त्यांनी खोटा इतिहास लिहिलाय, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. एक. दुसरी गोष्ट, सावित्रीबाईंचं नाव कुठल्याच त्या काळच्या वाङ्मयात सापडत नाही असं ते म्हणतात, परंतु खुद्द सावित्रीबाई फुल्यांनी नायगाववरून ज्योतिराव फुल्यांना जे पत्र लिहिलंय त्या पत्रामध्ये, जे पत्र 10 ऑक्टोबर 1856 सालचं आहे, त्यात सावित्रीबाई सरळ असं म्हणतात, माझी काळजी करू नका, तब्येत ठीक होताच मी पुण्यात परत येईन, फातिमाला सध्या त्रास होत असेल पण ती कुरकुर करणार नाही. फातिमाला कोणता त्रास होत असेल तर तिला एकटीला शाळा चालवाव्या लागत असतील, हा त्रास आहे. पण सावित्रीबाई हा विश्वास व्यक्त करतात की ती सत्यशोधक विचारांची असल्यामुळे फातिमा कुरकुर करणार नाही. हे पत्र आहे 10 ऑक्टोबर 1856 सालचं. मंडल कुठल्या इतिहासाच्या पानांबद्दल बोलतायत? हा खोटा इतिहास नाही. सावित्रीबाईंनी लिहिलेलं पत्र हा दस्तऐवज आहे. हे दिलीप मंडल यांनी नीटपणे लक्षात घेतलं पाहिजे. दोघींचा उपलब्ध असणारा फोटो हा त्यांनी नीट लक्षात घेतला पाहिजे. माझ्यासारख्या सत्यशोधक कार्यकर्तीच्या मनात आणखीन एक प्रश्न आहे.
नेमकं त्या काळचे पुरावे मिळत नाहीत तर हाही प्रश्न विचारला गेला पाहिजे की ते का मिळत नाहीत. या पुण्यामध्ये असे पुरावे गिळून गिळून टाकायचे, नष्ट करायचे याची एक मोठी परंपरा राहिलेली आहे. या पुण्यामध्ये सत्यशोधकांच्या इतिहासातले जी साधनं आहेत ती खूप उशिरा उशिरा आपल्याला उपलब्ध होत गेली आणि त्या पद्धतीनं अभ्यासकांनी, विचारवंतांनी त्याच्याबद्दल अधिक सखोल मांडणी केलेली आहे. फुल्यांचं लेखन हे सुद्धा खूप उशिरा प्रकाश झोतात आलं, सापडलं, नंतर ते मुद्रित केलं गेलं आणि आज त्याला केंद्रभूत मानून अनेक माणसं कार्य आपल्याला करताना दिसत आहेत. ताराबाई शिंदे या 1885 मध्ये स्त्री पुरुष तुलना ग्रंथ लिहितात, पुस्तक लिहितात आणि ते आपल्याला सापडायला, आपल्या पिढीपर्यंत यायला 1975 साल उजाडतं. हे आपल्या देशाची इतिहासाकडची इतिहासाची साधनं ही एकतर विशिष्ट उच्च जात वर्गीयांच्या हितसंबंधासाठी नष्ट करण्याची पद्धत आपल्याकडे आहे किंवा दडवून ठेवण्याची परंपरा आहे. बहुजन समाजाचा इतिहास दडवून ठेवला जातो म्हणून आपण अशी सरधोपट विधानं, चरित्र नायिका आहेत त्यांचं विचारांचं अपहरण होईल, त्यांचं ऐतिहासिक कार्य या डागाळलं जाईल, या पद्धतीची उठसूट विधानं कुणीही करता कामा नयेत. या निमित्तानं आपण हेही लक्षात ठेवूया की ही चरित्र साधनं जशी विशिष्ट लोकांनी दडवली, गायब केली, नष्ट केली, अशी काही उदाहरणं जशी आपल्याला सापडतात. पुण्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये जो पानशेत धरण फुटलं आणि ते धरण फुटल्यानंतर शहरभर पाणी साचलेलं होतं आणि त्या धरण फुटीमध्ये अनेक कागदपत्र ही गहाळ झालेली आहेत. हाही इतिहास आहे. परंतु जे सापडलेली पत्र आहेत, सापडलेले कागदपत्र आहेत, ब्रिटिशांकडच्या नोंदी ज्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्याच्यावरून या इतिहासाची मांडणी होते, त्याला कुणीही गैर ठरवू नये. मंडल हे नेमकं आत्ताच का करतायत? एक पद मिळालंय मीडिया सल्लागार, तर आपण आपल्या मूळ भूमिकांपासूनच पलायन करणं याच्या इतकं दुर्दैवी उदाहरण. पत्रकार आहात आपण, लोकशाहीचा चौथा खांब हे काम पत्रकारितेनं करायचं असतं आणि आपण अपप्रचार करताय. आपण आपली ही कृती दोन धर्मांमध्ये ध्रुवीकरण करण्याची आहे असं कुणी म्हटलं तर तुम्हाला राग येता कामा नये. याचं कारण दिलीप मंडल यांचं एक आणि फेसबुकवरच्या आपण पोस्ट पाहिल्या, ते सातत्यानं सत्यशोधक इतिहासाचं विकृतीकरण करणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्र लेखनामधल्या चरित्र लेखनासंदर्भात संभ्रम निर्माण होईल याच्याबद्दल पोस्ट करणं हे त्यांचं कार्य बनत गेलेलं आहे. आणि हे कार्य केव्हा बनतं? जेव्हा एक मीडिया सल्लागार नावाचं छोटंसं पद त्यांना मिळतं. आपण या निमित्ताने लक्षात ठेवूयात, आपल्यापैकी काही लोकांचा असा एक गोड गैरसमज असतो की समरसता मंच यासारखी काही मंच असतील तर आपण तिथे जायला काय हरकत आहे, आपल्या भूमिका आपण त्यांना पटवून देऊयात, आपल्या भूमिका त्यांना घ्यायला भाग पाडूयात. मुद्दा आपल्या भूमिका त्यांनी स्वीकारण्याचा नसतो. तुम्ही जेव्हा त्या छावणीत जाता, विषमतावाद्यांच्या मंचांवर जाता, तेव्हा त्यांचं एक वर्चस्वाचं राजकारण घडत असतं आणि हे वर्चस्वाचं राजकारण तुम्हाला तुमच्या भूमिका बदलाव्या लागतात, ते त्यांच्या भूमिका बदलत नसतात. ते तुमचे विचार गिळंकृत करण्याचा काम करत असतात. आणि म्हणून हेच बरोबर दिलीप मंडल यांच्या संदर्भात झालेलं आहे. एक मंच असा त्यांना मिळाला, एक पद असं मिळालं आणि त्या पदाच्या साठी त्यांनी ज्या पद्धतीच्या भूमिका बदलल्या, मोदी सरकारला ज्या पद्धतीचं विधेयकांसाठी पाठिंबा देणं असेल किंवा महात्मा फुल्यांच्या चरित्रामधलं, सत्यशोधकांच्या इतिहासामधलं विशेषतः अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचं योगदान डागाळण्याचं काम मंडल या निमित्तानं करतायत अशी शंका सत्यशोधक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. आम्ही मंडल यांना हेच सांगू इच्छितो, होय, सावित्रीबाई फुलेंच्या सहकारिणी फातिमाबी शेख होत्या. हा इतिहास कधीही बदलता येणार नाही, कारण तो सत्य इतिहास आहे. त्या फातिमाबी शेख या स्त्री शिक्षणाच्या सावित्रीबाईंच्या सहकारिणी आहेत. हाच आजच्या सत्यवेदचा सांगावा. सत्य की जय हो. नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना आवाहन, आपण आमचे व्हिडिओ पाहत राहा. The Satyashodhak हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. सत्य की जय हो.